जालना जिल्ह्यातील सर्व अपंग बांधवांना माझी नम्र विनंती. मी प्रहार अपंग संघटना जिल्हा संघटक व BOLTA MAHARASHTRA पत्रकार. जालना जिल्ह्यातील जे वातावरण आहे त्या अनुषंगाने तेरा मे रोजी मतदान होणार आहे, तरी सर्व अपंगांनी, विधवा भगिनी, संजय गांधी निराधार यांनी सर्वांनी मतदान करावे व सर्व जनतेना माझे कळकळीची विनंती आहे की त्यांनी अपंगाचा जो हक्क अधिकार आहे तो बजवावा, कारण की लोकशाही ही धोक्यात आल्यासारखी वाटत आहे. त्यामुळे सर्वांना माझी कळकळीची व नम्र विनंती आहे की त्यांनी जे तेरा मे रोजी मतदान होणार आहे ते मतदान करावे. मतदान हा बाबासाहेब आंबेडकरांनी जो हक्क दिलेला आहे तो हक्क आपण बजवावा, कारण की बाबासाहेब आंबेडकरांनी जो वेगळा मतदारसंघ मागितला होता, जो हक्काचा मतदारसंघ असावा असं त्यांचं म्हणत होतं, परंतु काही अनुषंगाने काही अडचणी असल्यामुळे ते भेटल्या नाही गेल्या. त्या निमित्ताने आपल्याला जो मतदानाचा हक्क आहे हा तरी सर्व जनतेनी हक्क बजवावा व आपले जे मनात आहेत त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करावा, अशी माझी प्रहार संघटना जालना जिल्हा संघटक शेख फेरोज व BOLTA MAHARASHTRA यांच्याकडून नम्र विनंती आहे की त्यांनी मतदानाचा हक्क बजवावा. धन्यवाद.